नमस्कार मित्रांनो मी रोहित जरांगी पाटील काय स्पीच दिलेली आहे आपण ते बघूया तुम्ही फक्त फेसबुक ला लिहू शकता ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला विकाल हो काही बोलता माझा डेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे काही बोलता आम्ही म्हणलो बा तुम्ही राजस्थानला होती तिकडं बादश आग्र अकबर होता आणि त्यांनी लट ठोकला दांड की नाही तुम्हाला लोक पळून इकडं आला आणि मग तुम्ही निजामाच्या जाणारा संभणारे बनलात या पाणी म्हणून मला तर राज्यकर्ते बनलात चला वामा घरी म्हणायचं का म्हणलं नाही बाई सगळ्याला मापात रावा याच्यासाठी झक मारायला मराठी तुम्हाला तीस वर्षे निवडून नाही दिलं याच्यासाठी निवडून दिलं हो तीस तीस वर्षे तुम्ही असे पान उतारे कर आणि आता काय करणार हे सांगतो तो, तो मीठ मी म्हणलो ते म्हणले निजामाचं गॅजेट हे निजामाचं गॅजेट गुलामीच गुलामीच ते म्हणजे गुलामीच गॅजेट हे मी सांगितलं तुमचं स्वतः ही तवा गुलामीच होती तवा स्वातंत्र्य होत असं बोललो आता तेवढं काळजावर पान लबरो आपल्या तुम्हाला डोके किडे म्हणलं तुमच्या डोक्यात ते सांगायला टाका लवकर किडे तुमच्या डोक्यातले हे काय करते हळूरे वार करते आपल्या आणि मी बोललो का दोन तीन महिने बसते आपल्या लोकांना काय वाटतं माहिती का जगदी रे चुकला सांग काय होत बोलताना आता नाही बॉलणार अरे हे बदल लाग नाही मुळात दया माया थोडी कमी करा जे कराठ्याच तिकडून आपल्या जाती नीट राख्या तेव्हा आपले नीट वागते तेव्हा हे उजरीगिरी करायचं बंद करतील आणि जेव्हा आपण पाडायला सुरु करतो ना तेव्हा ते मराठ्यास नीट वागायला करतील करते का ते आपल्याशी अरे आपल्या लेकडाबाळाला डायरेक्ट म्हणले राव गुला गुलामी आपल्या लेकडाला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं त्याचा अर्थ असा होतो आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ती आहेत का म्हणून गबजरी बसले ते आपल्या लोकात मेड्यात बोलते जाईल आणि लोकात मध्ये चुकलं बरं काही तुम्ही बोलणार मी ऐकलं ते आणि ओळखात बोलव काय करतो मिळ्यात मन म्हणा मग सोडून देत आम्ही हे जेवारी वार करतात कळून देत नाही तिसरा मुद्दा दोन सांगितले शासक बना प्रशासक बनवा दुसरा सांगितला इथून पुढं जेव बोल त्याला सोडित जायचा नाही तिसरा मुद्दा ह्या महत्वाचा आहे कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही बघा बघा पाडू घ्या आपण काय करतो एक जरी नेता बोलला तरी आपण म्हणतो ओबीसीचे नेते घाणे ओबीसीचे नेते नाही याच्यात ओबीसीचा काही समान नाही समजा माळ्याचा सगळा दोष आहे काही सगळ्या माळ्याचा दोष आहे का ते छड्या वाचा त्याला काय करायचं आता त्याला मशी थोडे दिवस पाण्यात बांधायचं त्याला मी बांधितो तो मी फोनते रे मी फायना रे शरीर मला साथ द्या नाही यांचा दुमता काळात मेरे पक्का लावले की नाही दीडशे पाहुणे जाऊ आम्हाला लावले की नाही रे नुसते तातल्या घेऊन बसत येत्या काय झालं त्याला काय झालं ते कस का बसलं हे कस का कुळातच कम घेतले बिगर कुळाचे कम घेतले सगळं गॅजेटच कम लावलं न मराठीत आत गेले आत नाही घात का बाहेर तरी कोर तू होय ना बाहेर तो आता आता इथून पुढं ज्या जातीचा माणूस बोला त्याला ओबीसीचा नेता नाही म्हणायचा येथून पुढं एक ज्ञानात घेतात घडवून जाणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाने ओबीसीचा नेता बोलला कि काय करता येईपणा हे आता तशी काकड डोक्यात आले आमच्या ओबीसीवर अन्याय होतो मग आपण सगळ्या ओबीसीवर बोलवतो का नाही ओबीसीवर अन्याय नाही याची लाभार्थी थोडी जात आणि यो दोन धरून माघं जायचं ओ विशील पुढं बोलायचं नाही समजा उदाहरणार्थ आता इधून पुढे लक्षात ठेवा समजा आता थोड्या माळी आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजबळ बाकीच्या नेत्यांनी काही केलं बाकीच्या माळ्याने काही केलं का आपलं उघड चिरतो आपण छगन भुजबळ आणि त्याचे लाभार्थी माळी तेवढीच जात बाकीचे माझी आपण धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला धनगाराचा नेता आपल्या विरोधात बोलला समजत ऐकतो मला मी काय बोलतोय धनगाराचा नेता आपल्या विरोधात बोलला सगळ्या धनगाराचा समान नाही ते थोड ते धनगाराचे लाभार्थी आणि त्यो बाकीच्या धंगाला देणं घेणं नाही त्यामुळे इथून पुढं हो जातीचा बोलला त्याला त्याच्या जातीत तोलायचा आता ओबीसीत तोलायचा नाही म्हणजे बाकीच्या ओबीसीचा बिचारे लवार कुंभार ढवार काय असते धोबी परी नावी जेवढे तेवढे या लवकरच उघडच गवासाची किडे लागणेच कामी नाही आणि सगळ्या ओबीसीचा फायदा दोन तीन घेते हे एक लक्षात ठेवा एक आता चौथा मुद्दा सांगतो आपल्याला सात आठ दिवसापूर्वी विखे पाटील साहेबाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही दसऱ्याला आंदोलन डिक्लेअर करणार आणि सातारा सांगता सा। मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो काय कालिसाली बसा काय काय करायचं सुरू शांतते नाय का एक पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ आप पंधरा वीस मिनिटा सगळं उरकून घेऊ शांत राह लय महत्वाचे विषय आणि मग विखे पाटील साहेबांचा फोन आला शांत बसता का नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो माया नादी लागायचं नाही तुम्ही वारायचे तामी चावताचे पडायचं नाही शांत शांत राहून द्यायच मराठ्याचा सग टाकली फिटली असे चालू दे थोडंफार पण दुसऱ्याचं जर कोणी असणार असुसून राहण्याची ताकद घरात घुसवा नाही सण केला होऊ नाही लोकांनी त्रास सण केला पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या तुला काय सांग कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बासरे त्याच्यासाठी जेवण नाही तुमच्या हाताची आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हाताची तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे तुम्ही आमच्या तुम्ही आमच्या पोहऱ्याला जगून देणार तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार नोकऱ्या खाऊ देणार माझा का दादागिऱ्या करून दादागिरी तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी आमच्या दादागिरी नाही आमच्या तुमच्या ताकद आमच्या घरून तगडा वाटायची तयारी ते बाकीचे नाटक का फक्त शिकायचे नाही okay, okay. मला वाटत नको समाज मोठा आहे मागा लागला आखाडणार नाही म्हणून मी आपला कप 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 घेतो हे गुळ गोळ इतकं भर फुट भर नाही तर गोळ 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 गोल गोल आम्ही जाऊ त्या म्हणतो आपला एखादा डोकं तरी कुठला तरी आपण मत जाऊ द्या त्याला वाटलं भेटेत भेटेत नाही सापडाच लागतो मला उगा बोलायचं पाटील दसरा तुम्ही म्हणला दसऱ्याला ये मला संडास लागले झाले मुंबईत गेल्यापासून असा धाक पडलाय आठ दहा मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेल बळद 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 धाडस लावून धाडस लावून कॅबिनेटात हे आणि तो झेया कॅबिनेटना काढलेला कुठला झेयार काढताना कॅबिनेटना काढावं लागत आणि एखाद्या जर उपसमितीने काढला उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं जर उपसमितीला एखादा चिया काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असावा लागते उपसमिती सगळे कॅबिनेट हे त्यामुळं विखे पाटील साहेबांचे पाटील गावागावात त्या समिती नेमक्या राहिले थोड शिबिर पण घ्यायचं राहिले त्याला सविस्तर सांगायचं काय अधिकाऱ्याच्या लक्षात येते काहीच येत नाही म्हणलं ठीक आहे खरं सांगा फक्त म्हणलं मी माया मार घालणाऱ्यांकडून बोलत ते म्हणले फक्त अतिवृष्टी आरक्षण दिलं जाईल ठीक आहे म्हणलं मग म्हणूया ते म्हणले मला माझं असं म्हणणं आहे आपण आता डिक्लेअर करणार होतो तर महिना पंधरा म्हणता म्हणले ते दे प्रमाण देतो आणि तुम्हाला काम सांगतो आता एमकड घेड तर आता चाल तुम्ही कुठं हिरा तर कुठं चालले काय याची नुकती केली तिकडे काय तुला <laughs> बाबानी नगद इथं नगद नारायणगडावर नगद ये बोलता यायला मला मला चालता उठता येत नव्हतं संभाजीनगर पासून थोडी इथं वाई शक्ती अपार बाबा इथं सोपा नाही इथं तर खोट केलं ना कार्यक्रम तो हो माणसा तिथं नगद हे इथं लई येडे वगैरे जाऊ नका माय हात झोडून तो माझी विनंती आहे गड मानला असं कुमानायचा बाबा तस नगर येईल नगर आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे बाबा आपल्या गडाची इज्जत आपणच वाढायची रुसायचं नाही फोगवायचं नाही रुसलं तरी बाबा कडे सांगायचं मी तुमच्यावर रुसलो म तुमचं पडलंच नाही बाबा जवळ पायावर जायचं बाबा सांगायचं मी रुसलो आणि बाहेर जाताना म्हणायचं रुसवा सोडून दिला सोडून दिलं मला दाटवून पुसलो दोन शिक वागायचं शिका वागावं लागल सांगतो तुम्हाला गॅजेट टेअर प्रमाणात टाल तयार असं त्यांनी सांगितलं तुम्हाला काम सांगतो तेवढं का महाराष्ट्रात सारखे आडनाव असणारे लोक <laughs> महाराष्ट्रात सारखा आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडे ही कुंडी प्रमाणपत्र जर निघालं असलं तर त्याच शपथ पत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा नुसतं <laughs> <laughs> बोलू नका आरक्षण नाही ना आरक्षण नाही काम करा पुन्हा एकदा सांगतो नीट देण द्या ऐ मागचे काय भूलभू करता रे हालू नका काय उपयोग आहे मुंबईत चो काय बाय बाय मुंबईला तुमचं आता काय सांगा तुम्हाला तुमच्या सारखं असणारे ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि त्याला तो कुणबी प्रमाणपत्र मी घालतात आडनाव सारखं त्याच कारण सांगतो तुमचं आडनाव जस आहे तसंच ज्याच्याकडं महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र असल ती तुमची भाऊकी आहे एक दोन तुमचे त्याचे नाते समाधी तीन तुमचं आणि त्याच पूल एक सगळे अर्ज नुसते अर्जच करेन मला दिवाळीको सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे जा। आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवर ये हो सांगा इथं इथं नवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद